आज मी माझ्या सशाला गार्डनमध्ये फिरायला घेऊन आलो आहे. हा बघा माझा ससा किती गोंडस आणि निरागस आहे ना. ससा हा एक लहानसा खेळकर प्राणी आहे, ज्याचे लांब कान, तेजस्वी डोळे आणि मऊ केस सर्वांनाच आकर्षित करतात. ससे मुख्यतः गवत, पानं आणि फळं खातात बरं का. ते मोकळ्या जागेत फिरायला खूपच उत्साही असतात आणि आजचा दिवस त्याच्यासाठी अगदी खास आहे, कारण तो आज गार्डनमध्ये फिरायला आलेला आहे. ससे हे चपळ प्राणी असतात आणि त्यांची हालचाल खूप जलद असते. त्यांना मोकळ्या जागा आणि ताजं गवत आवडतं. असे जास्त वेळ काही ठिकाणी ते थांबत नाही ससे. ते सतत इथे इकडे तिकडे धावत असतात. माझ्या सश्यालाही गार्डनमध्ये मोकळं फिरायला आवडतं. आज तो आनंदाने गवतावर फिरतो आहे, गवत खात आहे आणि मोकळ्या हवेचा आनंद घेतो आहे. सशाबद्दल काही खास गोष्टी तुम्हाला माहीत आहे का? सशाची गंध आणि ऐकण्याची क्षमता आहे ना, खूप तीव्र असते. ते आजूबाजूचं वातावरण लगेच ओळखतात. ससे हे अत्यंत चतुर असतात आणि त्यांच्या सवयी खूप गोड असतात. बघा माझा ससा कसा मस्त मजा घेत आहे. गार्डनमधलं मोकळं वातावरण त्याचा आवडता आहे. ससा पाळणं म्हणजे एक अद्भुत अनुभव असतो, कारण ते आपल्याला आनंद आणि सकारात्मक ऊर्जा नेहमी देत असतात.